दिवसांनी माझी सकाळ ही अशी होती, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या हा छान असा व्ह्यू. त्यानंतर पिल्लू तिच्या बाबांसोबत खेळत होती, तोपर्यंत मी माझं पटपट आवरून घेतलं. त्यानंतर पिल्लूला पण छान आवरलं आणि पिल्लूचं मामासोबत एवढं काही छान जमत नाही. मी आवरून गेले होते माझ्या छोट्या काकांकडे ओवाळायला त्यांना. मग त्यांना छान असं ओवाळलं आणि येता येता पिल्लूच्या छोट्या मामाला सुद्धा घेऊन आले. ती त्याच्यासोबत खूप भारी खेळत होती. त्यानंतर मला जायचं होतं नाशिकला. मग पटकन असं चेंज केलं आणि नाशिकला निघाले. मी खूप दिवसानंतर बसमध्ये बसले होते आणि नाशिकमध्ये गेल्या गेल्या पिल्लूच्या मामाने त्याचं काम सुरू केलं आणि आम्ही आमचं म्हणजे आमचं शॉपिंग करायचं. सोनाराकडे काय थोडंसं काम होतं, मग तिकडे गेले आणि पिल्लू इथे स्वतःलाच आरशात बघून एवढी छान खेळत होती ना की बास कधी. त्यानंतर माझं काम आवरलं आणि पिल्लू पण छान झोपी गेली. बरेचसे दुकानं एक्सप्लोअर केले. त्यानंतर मी कुठेतरी 2-3 साड्या घेतल्या. प्रचंड गर्दी होती प्रत्येक साड्याच्या दुकानांमध्ये आणि आम्ही साड्या सिलेक्ट करेपर्यंत मामाने छान भाची सांभाळली. मला हा फ्रॉक यामुळे आवडला कारण त्यासोबत बॅग फ्री होती आणि ह्या 2 साड्या घेतल्या.